जिथं छगन भुजबळांचा पत्ता कट, तिथेच धनंजय मुंडेंचा सुद्धा नंबर होता. आज पंकजा मुंडेंना विधान परिषद दिली, मंत्रिपद दिलं म्हणून फडणवीस मुंडे समर्थकांना गोड वाटतात. पंकजा मुंडेंना सळो की पळो करणारे सुद्धा फडणवीसच होते. गेली पाच वर्ष विसरून परमनंट परळी पंकजा मुंडेंनी गमावली. ज्याच्या लक्षात आलंय त्यालाच कळतंय. विधान परिषद देऊन विधानसभा कायमची गेली आणि त्यात अजून बरंच काही. नेमकं घडलंय काय? मराठवाड्यात मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव कमी करण्यासाठी भाजपनं दोन्हीही मुंडे भावंडांना मंत्रिपद दिल्याची चर्चा सध्या सुरू आहे. धनंजय मुंडे जरी अजित पवार गटात असले तरी मित्रपक्षात कोणाला मंत्रिपद द्यावं या यादीवर अखेरचा निर्णय भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने आपल्याकडे ठेवला होता. त्यामुळे दोन्ही मुंडे भावंडांना मंत्रिपद देण्यामागे देखील भाजपच खरा खिलाडी असल्याचं बोललं जातंय. मराठवाड्यातील जरांगे पाटील फॅक्टर रोखण्यासाठी भाजपकडून हे ओबीसी कार्ड खेळण्यात आल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे बीडमधील खिळीमागे भाजपचा खरा प्लॅन काय याचीच माहिती जाणून घेऊयात. पंकजा मुंडे या दोन हजार नऊ मध्ये परळी मतदारसंघातून निवडून आल्या होत्या. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांना ग्रामीण विकास, महिला आणि बालकल्याण मंत्रालय देण्यात आलं. साखर कारखाना आणि बँकिंग व्यवसायातील महिला म्हणूनही त्यांची ओळख आहे. नुकत्याच झालेल्या बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांनी निवडणूक लढवली, मात्र शरद पवार गटाच्या बजरंग सोनवणे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. त्यानंतर भाजपनं त्यांच्यावरील विश्वास कायम ठेवत बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधान परिषद निवडणुकीत त्यांना पुन्हा संधी देत आमदार केलं आणि यामुळेच पंकजा मुंडे समर्थकांना आता फडणवीसांवरती विश्वास वाढलाय. परंतु दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीस या काळात पंकजा मुंडेंची झालेली फरफट प्रत्येकाला आठवत असेल. फक्त मीही मुख्यमंत्री होऊ शकते या विधानाचा अर्थ लावून ना विधान परिषद दिली गेली, ना दुसरं कुठलं महत्त्वाचं पद दिलं गेलं, ना मंत्रीपद दिलं गेलं. एवढंच काय तर पंकजा मुंडे पक्ष सोडतील इथपर्यंतची वेळ पंकजा मुंडेंवरती आलेली होती आणि त्यामुळे पंकजा मुंडेंसहित त्यांचे समर्थक फडणवीसांच्या नावाने खडा फोडत होते. पण आता परिस्थिती बदलली आणि मागच्या पाच वर्षात काय झालं हे लोकही विसरून गेले आणि पंकजा मुंडेंनीही त्यावरती पांघरून टाकलं. सध्या पंकजा मुंडे यांच्याकडे भाजपचे राष्ट्रीय सचिव आणि मध्य प्रदेशची प्रभारी हे पद देखील आहे. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपचे प्रभारी भूपेंद्र यादव यांनी पंकजा मुंडेंवरती मोठी जबाबदारी दिली होती. आता येऊयात मनोज जरांगेंकडे. सध्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे मराठा समाज भाजपापासून काही दुरावल्याचं म्हटलं जात होतं. त्यात जरांगे पाटील यांनी उघडपणे देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केल्यामुळे भाजप विरुद्ध मराठा समाज असं चित्र उभं राहिलं. एकीकडे मराठा समाज दुरावत असताना दुसरीकडे भाजपनं ओबीसींमधील लहान लहान जातींसाठी महामंडळ स्थापन करून काउंटर अटॅक करायला सुरुवात केली.
आता निवडणुका संपल्यानंतर भाजपकडून पुन्हा ओबीसी कार्ड खेळलं जात असल्याचं दिसतंय. खास करून मनोज जरांगे यांचं प्रभाव क्षेत्र मानल्या जाणाऱ्या मराठवाड्यात मुंडे बहीण भावाला मंत्रिपद देऊन भाजपनं ओबीसींना ताकद देण्याचा प्रयत्न केला. मनोज जरांगे यांनी येत्या पाच जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणाबाबत आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी महायुतीला अल्टिमेटम दिला. पाच जानेवारीपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा एकदा सामूहिक उपोषण करण्याचा निर्णय घेण्यात आला. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी मैदानात उतरणार असं जरांगे यांनी आधीच क्लिअर केलंय. त्यामुळे महायुती सरकार पुन्हा एकदा मनोज जरांगे यांच्या रूपानं आता संकट उभं राहिलंय. अशा वेळी मराठवाड्यातून जर ओबीसी नेत्यांना ताकद दिली तर या आंदोलनाची धार कमी करता येईल असा विश्वास भाजपा नेतृत्वाला. याशिवाय मराठा आंदोलन उभं राहिल्यास त्याविरोधात पुन्हा एकदा लक्ष्मण हाकेंसारखा एखादा ओबीसी नेता उभं करण्याची वेळ भाजपवर येऊ शकते. त्यामुळेच महायुतीच्या एकूण मंत्रिमंडळात सतरा मंत्री ओबीसी समाजाचे तर सोळा मंत्रिपदं मराठा समाजाला देण्यात आली. ओबीसी समाजाला जवळ करता यावे म्हणून मराठा समाजाच्या तुल्यबळ ओबीसींनाही मंत्रिपद देऊन सत्ता समतोल राखण्याचा प्रयत्न भाजपाकडून करण्यात आला. दुसरीकडे पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे यांच्यासारख्या भाजपच्या नेत्याचा गेल्या लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झाला. हा पराभव मराठा व ओबीसी मतांच्या ध्रुवीकरणाचा परिणाम मानला जातोय. या ध्रुवीकरणातून बजरंग सोनवणेंसारखे नेते खासदार झालेत. त्यामुळे भविष्यातील बजरंग सोनवणे यांचा बीड जिल्ह्यातील प्रभाव कमी करण्यासाठी देखील पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांना मंत्रिपद दिली गेल्याची चर्चा. थोडक्यात मराठा आंदोलनाची तीव्रता कमी व्हावी म्हणून भाजपकडून आता ओबीसी कार्ड खेळलं जात आहे. यातून एक मोठा समाज नाराज असला तरी इतर अनेक छोट्या छोट्या समाजांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात येत आहे व त्यासाठी ओबीसी नेत्यांना मंत्रिमंडळात समाविष्ट करून ओबीसींची ताकद वाढवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. आता तुम्हाला या सगळ्या घडामोडींमध्ये काय वाटतंय? एकदा मनोज जरांगे बाजूला झाले की पुन्हा एकदा फडणवीस पूर्वीप्रमाणे डोकं वर काढतील की आता पंकजा मुंडे आणि फडणवीस राजकारणामध्ये जुळवून घेतील? कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.